शहरात गणेशोत्सव काळात खामगाव महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्त पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खामगाव महोत्सव निमित्त होणाऱ्या विविध कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन, एकोणवीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता श्री गणेश स्थापना, पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत ऑर्केस्ट्रा, एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता संजय मालपाणी यांचे भगवद्गीतेवर निरूपण, बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता सामूहिक अथर्वशीर्ष पठण, तसेच सातारा येथील चमूकडून शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शन, सायंकाळी आठ वाजता मासाहेब जिजाऊ यांच्यावर आधारित एकपात्री नाटिका, चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक नाटिका आदी कार्यक्रम होणार आहेत. सर्व कार्यक्रम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे होणार आहे. याशिवाय रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम, नागरिकांना शासकीय योजनांची माहिती व्हावी यासाठी महसूल प्रशासनातर्फे स्टॉल लावण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांकरिता उपयुक्त योजना व शेती व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन व महिला बचत गटाकरिता विनामूल्य स्थान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त नागरिकांकडून येणाऱ्या सूचनेनुसार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेत ओंकारप्पा तोडकर, चंदू मोहता, सागर मोहिते, सागर फुंडकर, डॉक्टर अशोक बावस्कर, अमोल अंधारे यांची उपस्थिती होती. संचालन अमोल अंधारे यांनी तर आभार प्रदर्शन विवेक मोहता यांनी केले.
पत्रकार परिषदेनिमित्त आपणा सर्वांचे सर्वप्रथम मी खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या ह्या पत्रकार परिषदेचा मूळ उद्देश की अशा प्रकारचं आयोजन आपण खामगावमध्ये करत आहोत आणि ह्या आयोजनाचं नियोजन आपण कसं केलं हे आपल्यापर्यंत पोहोचणं खूप महत्वाचं होतं.
दोन हजार तेवीस या वर्षीचा खामगाव महोत्सव या कार्यक्रमाबद्दलची माहिती देण्यासाठी इथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. आणि विशेषतः या आयोजनाचं हे पहिलं वर्ष आहे. आणि आपण बघितलं, आता आदरणीय दादांनी आपल्याला माहिती दिली की या समितीमध्ये जे नावं आहेत, म्हणजे अध्यक्षांपासून अगदी सदस्यांपर्यंत सर्व समावेशक, गावातले सर्व प्रतिष्ठित, सर्व समाजातील आणि महोत्सव अतिशय उत्सवाने आणि यशस्वीपणे पार पाडू शकतील असे हे नावं आहेत. आणि कार्यक्रमांमध्ये सुद्धा आपण बघितलं की इंदोरीकर महाराज असतील, डॉक्टर मालपाणी असतील आणि मा जिजाऊ साहेबांवरचं नाटिका असेल, इतरही जे कार्यक्रम आहेत, असे सगळे एक सांस्कृतिक आणि समाजाला प्रगल्भ करणारे, समाजाला एक सांस्कृतिक खाद्य देणारे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.